आपण लोकांनी पण
ठीक आहे.
नंतर आपण मुंबई महानगरपालिकेला पण पत्र दिले. महानगरपालिकेला की आपली इकडे प्रस्ताव वगैरे की अं, एकदा पीच परवाना द्यावा. महानगरपालिका
पीच परवाने नको आम्हाला, लायसन हवे. पीच परवाने म्हणजे तुम्ही छत्री घेऊन बसा. पीच परवान्याचा मतलब की चर्मकार बांधवाने फक्त छत्री घेऊन बसायचं. हा.
देऊ शकतो
महापालिका मान्य करत नाही.
आता ते आम्ही त्यांना सांगतो.
माझ्याजवळ महापालिकाचं लेखी स्वरूपात उत्तर आहे, पुणे महापालिकाचं, की आम्ही यांना लायसन देतो, स्टॉल देतो, पण स्टॉल ठेवण्यास परमिशन देत नाही. आता माझ्यापाशी आहे.
छत्री लावून जागा डेजिग्नेट त्या ठिकाणी जागा तुम्हाला उपलब्ध होती, तुम्ही तिथे बसू शकता.
बीच परवान्याचा मतलब तो आहे.
ते बसू शकता. तर परवाना असा ना एखाद्या जागेचा, तर आपण त्यांना
त्या जागेवर ते स्टॉल ठेवू देत नाही ना. बीच परवानेवाल्याला स्टॉल ठेवू देत नाही.
नाही, आपल्या जी आर प्रमाणे आपण पीच परवान्यावाल्यांना गटाई स्टॉल
आपण देत आहे पण स्टॉल ठेवू देत नाहीत ते. महापालिकेला तुमच्याकडनं असं तुम्ही
ऑलरेडी आता आपण चर्मकार महामंडळाला कळवलं की सगळ्या महापालिकांना तुम्ही आता चर्मकार महामंडळ हे करतो, गटाई स्टॉल खरेदी करता. आम्ही त्यांना पैसे देतो, गटाई स्टॉल खरेदी करून वाटप करायचं काम चर्मकार महामंडळ. पण जो हा प्रॉब्लेम येतो, आम्ही अर्ज स्वीकारतो तुमच्याकडून, तर त्याच्यामध्ये आपण काय घेतो की पीच परवाने आहेत की नाही, किंवा तुम्हाला कुठल्या तुमची स्वतःची जागा आहे की नाही, किंवा कुठल्याही प्रकारचे जे काही तुम्हाला जागेसाठीच आहे की नाही, हे बघण्याचं काम आमचं आहे. तर आम्ही बघतो, तुमच्याकडे नसेल तर आपण काय करतोय,
आता मला एक सांगा मॅडम, तुम्ही जे पीस परवण्याचं म्हणताय मान्य आहे मला, परंतु ज्या वेळेला गठई कामगार आमचे काम करत आहेत, कैक वर्षापासून काम करत आहेत आणि त्यांनी शासनाकडे वेळोवेळी त्यांचे प्रस्ताव पण दिलेले आहेत, त्याला का मान्यता देत नाही प्रशासन?
गटाई स्टॉल मिळण्यासाठी
हो,
गेले तीन वर्ष नाही, ऐका ना ताई, गेले तीन वर्ष महामंडळाला गटाई स्टॉलची खरेदीला परवानगी मिळाली नव्हती शासनाने.
बारा वर्ष
तीन वर्ष झालं तुम्ही आता म्हणताय परमिशन मिळाली नाही, परंतु याच्या आधीच्याही लोकांना परमिशन नाहीत मॅडम.
नाही, ऐका ना, ऐका मॅडम, ऐका. नाही, आज स्कीम आमच्याच विभागाकडून आम्ही दरवर्षी त्याचे पैसे देतो.
हे घ्या महापालिकाचं पत्र.
ह्या वर्षी सुद्धा आम्ही त्यांना जवळजवळ दीड कोटी रुपये दिलेले आहेत गटाई स्टॉल खरेदी करायला.
कधी दिलेत?
मार्च दोन हजार चोवीस
दोन हजार चोवीस ला त्याचं पत्र आम्हाला मिळेल?
हो मिळेल ना, आम्ही त्यांना पैसे उपलब्ध करून दिलेला आहे, आपल्याकडे आहे ना.
ते पत्र आम्हाला द्या, म्हणजे आम्हाला तसं पुढं पाठपुरावा करता येईल.
ओके. पण हे अतिक्रमण नाही ना, तुम्ही अधिकृतपणे तुम्हाला बसायला जर जागा दिली तर ते अतिक्रमण कशी होईल? आता हे हे पत्र जे दिले ते अतिक्रमण
मॅडम, आपण जे म्हणताय ना, अतिक्रमण विभागाच्या हद्दीमधील हा विषय येतोय स्टॉल ठेवण्याचा. आता मला इथे मांडव टाकायचा आहे ना, थोडक्यात मांडव वगैरे टाकायचा तर मला त्यांची परमिशन घ्यावं लागणार, तेव्हा मांडव टाकल्या जाणार, नाहीतर अतिक्रमण हे उचलून जाणार. आता गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी स्वतः आमरण उपोषणाला बसलो होतो नागपूरला. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली सह्याद्रीवर की चर्मकार समाजाचे स्टॉल तोडल्या जाणार नाही, त्यांचे स्टॉल उचलल्या जाणार नाही. पण आता का उचलल्या जातात महापालिकातर्फे? एक आपल्या आयुक्त कार्यालयापाशील चर्मकार बांधवाचं महाराष्ट्र शासनाचं स्टॉल आहे. गेल्या सात वर्षा अगोदर तिथेच बुलडोजर चढवलं आणि तिथेच दाबून टाकलं आणि भंगारमध्ये टाकलं. म्हणजे शासनाचा हा नियम आहे का महापालिकाला?
आपण कळू ना मग महापालिकेला. हे असं आपलं हे आमचं
आणि दुसरा विषय समोरचा जिल्हा परिषद समोर दुसरा विषय, आता हे गटाई कामगार दहा दहा हजार रुपये कुठून पावत्या भरून आणणार? यांना लायसनच दिले नाहीत आणि लायसन बी दिले, तुम्हाला पीच परवाना आहे, स्टॉल परवाना नाही, स्टॉल परवाना असेल तर बोला, म्हणजे कुठलचा नाही आहे.
एकीकडे प्रशासन म्हणतं पीच परवाने घेऊन या, तुमचे स्टॉल हे केले जा कायम केले जातील, आणि एकीकडे प्रशासन तेच परवाने असतानाही, पीच परवाने असतानाही स्टॉल जर टाकलेला असेल तर तो उचलत असेल आणि
नाही, आपण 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 स्वतः आता आज कमिशनर साहेब नव्हते, पण हा मुद्दा जो तुम्ही म्हटला आता जर स्टॉल दिल्यानंतर ते स्टॉल तोडले जात असतील तर आम्ही पीक परवाने ह्यासाठी सांगतो की तुम्हाला एक डेसिग्नेटेड जागा आणि तरी जर ते तोडले जात असतील तर तो मुद्दा आमच्या माहितीचा नव्हता, तो आम्ही नक्कीच महानगरपालिकेला त्याच्या विचार करू.
हो आम्ही त्याचे पुरावे देतो ना तुम्हाला सात वर्षापूर्वी झालेलं.
याच्या संदर्भात पुणे महापालिकाला दोन जानेवारीला बेमुदत आमरण उपोषण केलं गेलेलं, त्याचं हे पत्र आहे. जेव्हा स्टॉल एक गटाई कामगाराचं तोडले गेले होतं ना, त्या टायमाचं पत्र आहे. आणि दुसरं उपोषण आता सोळा सातला केलं गेलेलं आहे.
पण
मी स्वतः पत्रव्यवहार केलेले, स्वतः आयुक्त कार्यालयात आवक जावकला दिलेले आहेत आणि हा त्याचा बी माझ्याकडे पत्र आहे.
त्याचा संदर्भ देऊन आम्ही तुम्हाला परत पत्र देतो. त्या तारखेचा संदर्भ देऊन तुम्हाला आता एवढ्या दोन दिवसामध्ये पत्र परत देतो रिटर्न.
हा विषय मला खरंच माहित नाही. आमचा काय अर्थ होतो की पीच परवाने नाही आहेत म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे. पण जर पीच परवाने देऊन आणि गटारी स्टॉल देऊन परत प्रॉब्लेम येत आहे तर ही नवीन गोष्ट आहे माझ्या.
येतो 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 आवाज येतो.
म्हणजे काय होतंय माहितीये का, प्रशासन हे फक्त मुस्कटदाबी हेच करत आहे. मुस्कटदाबी हो होतीये आमच्या चर्मकार समाजाची आणि ही निरंतर होत आलेली आहे.
आपण ह्याच्या संदर्भात पत्र देऊन टाकू.
आज आयुक्त कार्यालयाकडून जे निवेदन आम्ही आयुक्त कार्यालयाला सकाळी दिलं होतं त्याबद्दल त्यांच्याकडनं आपल्याला एक पत्र आलंय, त्यामध्ये मी काही मुद्दे माझ्या चर्मकार बांधवांना कळवू इच्छितो. आपल्या ज्या अटी संदर्भात जो अभिप्राय आपल्याला मिळाला आहे त्यात पहिला आपल्या चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करून त्यांना हक्काचे घर देण्यात यावे ही पहिली मागणी. त्याच्या संदर्भात अभिप्राय असा आहे की अनुसूचित जाती जमातीसाठी सामाजिक न्याय विभागातर्फे रमाई आवास योजना राबवण्यात येते. या व्यतिरिक्त द्यावयाचे झाल्यास या व्यतिरिक्त काही द्यावयाचे झाल्यास ती शासन स्तरावरून होणे आवश्यक आहे.
जे रमाई योजना राबवल्या जात आहे, आज माझी अगर स्वतःची जागा असली तर त्याच व्यक्तीला ते रमाईमध्ये लाभ मिळतो. यांच्या तर जागाच नाही, यांना कुठून लाभ देणार मॅडम? यांना.
शासन स्तरावर होतच नाही ना, मग आम्ही तेच म्हणायचं. तुम्ही जे लिहिलंय की त्याची जे याच्या व्यतिरिक्त जर काही द्यायचे झाल्यास ते शासन स्तरावर होणे आवश्यक आहे, ते आम्हाला तेच सांगायचंय. आम्ही त्यासाठीच तुमच्याकडे आलो होतो की शासन स्तरावर याच्यात कुठलंही पाऊल उचललं जात नाही. हो मॅडम, आम्ही मागच्या तीन वर्षापासून यासाठी झटत आहे आणि वेळोवेळी असे पत्रव्यवहार आमचे शासनाला जिल्हा अधिकारी कार्यालयापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत, मुख्यमंत्री साहेबांच्या कॅबिनपर्यंत आमचे लेटर गेलेले आहेत. आम्ही पत्रव्यवहार करून आणि हातोहात समोरासमोर उभं राहून पण असे कित्येक वेळा निवेदन देऊन झाले ते, पण अजूनही शासनाने त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
त्यामुळे आता आम्हाला यावर जे तुम्ही अभिप्राय दिला आहे, अभिप्रायावर आम्हाला आमचं समाधान होणार नाही. आणखी अभिप्राय आम्हाला आधीच माहीत आहे की घरकुलमध्ये जर आमची स्वतःची जागा असेल तर आम्हाला त्याचा घरकुलमध्ये फायदा होणार आहे. पण माझ्या चर्मकार बांधव जो कठई कामगार आहे, जो रोज पोट भरून उदरनिर्वाह करतो, तो पुण्यासारख्या सिटीमध्ये म्हणा तर कुठेही एक शंभर स्क्वेअर फूट बी जागा तो विकत नाही घेऊ शकत आणि आणि कुठल्याही शहरात नाही घेऊ शकत. त्यावर आता दुसरी मागणी,
याच्यावर हा याच्यावर एक तोडगा निघू शकतो. हे जे रमाई आवास आपण सांगितलेलं आहे याच्यावर एक तोडगा निघू शकतो. कसा निघू शकतो ते आम्ही आपल्या निदर्शनात आणून देतोय की जे महापालिकेच्या हद्दीमधील असू द्या, शासनाची जे जागा असू द्या, त्या जाग्यामध्ये आपण रमाई आवासचं बांधून देण्याचे परमिशन द्यावं, असा एक त्याच्यातून तोडगा निघू शकतो. हा चर्मकार बांधवांसाठी जे आम्ही हक्काचे घर मागतोय ना, आपण बिडी कामगारांना, गिरणी कामगारांना, मुंबईच्या डबेवाल्यांना अडीच अडीच लाखात घरं देऊ शकता. हा चर्मकार समाज हा सेवा जन्मल्यापासून सेवा करतोय, आपण याला का नाही देऊ शकत?
दुसरी दुसरी मागणी चर्मकार समाजाला स्टॉल ठेवण्यास परवानगी.
आता तुम्ही जे मागणी करताय ना, करताना तुम्ही मागणी ह्याच्यामध्ये तुम्ही दखल आहे का हा प्रशासनाच्या की त्या जागा आम्ही मागू शकतो. शासन, आम्ही शासनात असताना शासनाला
मॅडम, हे मला सांगायचं आहे की हे शासनाने हा मार्ग काढला पाहिजे की आपण ह्या लोकांना जर
नाही, तुम्ही तुम्ही सजेशन दिले, ऐका.
आम्हाला घर नको, ठीक आहे, आम्हाला सेवाधारक घोषित करा, हे आपला अधिकार आहे,
नाही, हे शासन स्तरावरचा अधिकार आहे.
शासन ठरावाचा अधिकार आहे. जेव्हापर्यंत आपला अभिप्राय तिथे जाणार नाही, मांडला जाणार नाही, तेव्हापर्यंत सेवाधारक घोषित केल्या जाणार नाही. आपण आपला अगर अभिप्राय शासनाला पाठवत असाल की आम्ही शासनाला अभिप्राय आमचं पाठवतोय मुख्यमंत्र्यांना, आमची काही हरकत नाही.
आता आमच्यासाठी पण
बरोबर संपूर्ण
हे जे काय जाणार आहे ते
आम्ही पक्षापर्यंत घेऊनच आलोय. मागच्या दोन महिने तीन महिन्यात आम्ही पण आमच्या हा ऑफिशियल, आम्ही अनऑफिशियल आमच्याकडनं दिलंच आहे.
नाही नाही हे ऑफिशियल जाणार आहे. हा, तुमचं तुमचं निवेदन जाणार आहे, पण हा आमचा प्रस्ताव हा जो आहे तो प्रस्ताव.
तुम्ही तुमचा हो
आपण प्रस्ताव हा जे सेवाधारक आहे ना, आम्हाला आता घर बी नाही मिळालं, तुम्ही बी नाही दिलं, महापालिका बी नाही दिलं, आम्हाला चालेल, पण आम्हाला सगळ्यात पहिले सेवाधारक घोषित करा. सेवाधारक घोषित झालं म्हणजे आम्ही जग जिंकलोय.
जर तुम्ही डबेवाल्यांना, गिरणीवाल्यांना, कामगार, गिरणी कामगारांना जर सेवाधारक घोषित करू शकतात तर का चर्मकार हा सेवाधारक नाहीये का? जो चर्मकार रोडवर, रस्त्यावर उन्हातान्हाचं, पावसाळ्यात, हिवाळ्यात कुठल्याही पाणी पाऊस न बघता तुम आपल्या समाजाच्या लोका जे आहेत व्यक्ती जे समाजामध्ये वावरत आहे, प्रत्येक व्यक्तीला पायामध्ये पादत्राण लागतं. त्याच्याशिवाय एकही व्यक्ती तुम्ही एक तासही उभे राहू जाऊ शकत उभे राहू नाही शकत. तर का त्याची खरंच सेवाधारक म्हणून तुम्ही त्याची गणना नाही केली पाहिजे का? मला एवढंच सांगायचं आहे की जे कदाचित तो एक चर्मकार म्हणून गठाई कामगाराचा एक अधिकार आहे आणि तो त्याला मिळावा. त्यानंतर दुसरी जी मागणी आहे स्टॉल ठेवण्याची परवानगी संदर्भात, आमचं आत्ताच आपलं जसं तुम्ही सांगितलं संजीव भाऊंनी तसं क्लिअर केलंय की आम्हाला महापालिकेकडनं अतिक्रमण विभागातर्फे त्याचा वारंवार त्रास होतो. ते म्हणतात तुम्हाला फक्त स्टॉल ठेवण्याची स्टॉल ठेवण्याची परवानगी नाही.
मुद्दा आम्ही नव्याने
झाला.
मॅडम म्हटलं तर तुम्ही मला परत एकदा ते म्हणजे ते द्या. ते आम्ही तुम्हाला कळवलेलंच आहे, आम्ही पत्र पण
तुम्हाला संदर्भ या पत्राचा किती साली कोणत्या तारखेला दिलेला आहे त्याचा संदर्भासहित तुम्हाला परत रिटर्न दुसरं पत्र पाठवलं जाणार.
कष्टकरी कामगार, गटाई कामगार यांच्या महाराष्ट्र शासनामध्ये संरक्षण महामंडळ स्थापन करण्यात यावे या संदर्भात संत रोहिदास चर्मकार व चर्मोद्योग विकास महामंडळ कार्य करत आहे. या व्यतिरिक्त बाब असल्यास ती शासन स्तरावर होणे आवश्यक आहे. तर याबद्दल संजू भाऊ यांचं मत मांडतो. कष्टकरी कामगार हे महाराष्ट्र शासन संरक्षण महामंडळ स्थापन करण्यात यावे या संदर्भात त्यांचा अभिप्राय आहे की संत रोहिदास चर्मकार व चर्मोद्योग विकास महामंडळ कार्य करत आहे.
चर्मकार विकास महामंडळाचा आणि याचा काहीच संबंध नाही. चर्मकार विकास महामंडळ जे आहे संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ, ते फक्त कर्ज प्रकरणासाठी आहे, स्टॉल वाटप करण्यासाठी आहे. जे आता जे शासनाने जसे जसे जी आर काढलेले आहेत, आता बांधकाम कामगार त्यांचं संरक्षण महामंडळ काढलं गेलेलं, गिरणी कामगार त्यांचं संरक्षण महामंडळ काढलं गेलेलं, मुंबईचे डबेवाले त्यांना संरक्षण महामंडळ आहे, तर कष्टकरी कटाई कामगाराला संरक्षण महामंडळ का नको? म्हणजे त्यांचं थोडक्यात मी मॅडम आपल्याला सांगतोय की त्यांना कुठलं साहित्य लागत असेल तर आपल्या महामंडळातर्फे मिळेल, ह्या महामंडळातर्फे. त्यांना काही अनुदानिक वस्तू पाहिजेत असेल तर त्या आपल्या महामंडळात. म्हणजे प्रत्येक जे प्रत्येक जे वस्तू असतात जे गटाई कामगारांना लागणाऱ्या त्यांच्या कुटुंबापासून तर त्यांच्या
नाही, महामंडळ फक्त तुम्हाला काही वस्तू किंवा खरेदी करण्यासाठी नाही, सर्वांगीण जो म्हणजे चर्मकार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या त्यांच्याकडनं केल्या जाऊ शकतात. म्हणजे महामंडळातर्फे तुम्ही म्हणता तसं तुम्हाला बाकी काही संरक्षण नाही. आता आम्ही पीच परवाने त्यांना त्यांना द्यायचा अधिकार नाहीये. आम्ही काय सांगितलं की तुम्ही त्यांच्यासाठी महामंडळ कार्य करतोय, तुम्ही त्यांच्यासाठी पीच परवाने देण्यासाठी त्या त्या महानगरपालिका नगरपालिकांची पत्रव्यवहार. म्हणजे फक्त काय तुम्हाला
तो पीच परवान्याचा पीच परवान्याचा प्रश्न वेगळा आहे.
नाही नाही ऐका ना साहेब, म्हणजे त्याचा विषय
हा, मला एक एक विषयामध्ये बोला. कसं पीच परवान्याचा विषय वेगळा आहे आणि हा महामंडळाचा विषय वेगळा आहे.
नाही नाही महामंडळाचा जरी विषय
महामंडळामध्ये काय काय योजना राबवल्या जातात ते मला सांगा, त्याचं मी आपल्याला उत्तर देतो.
नाही ऐका ना साहेब, त्यांचं रोज आता ऑलरेडी महामंडळ आहे, त्या महामंडळाच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला कष्टकरी महामंडळासाठीच काही जे काही वाढीव हे लागणार आहे, म्हणजे योजना म्हणून एखादी योजना राबवली जाऊ शकते, तर त्या महामंडळाकडूनच तुम्हाला हे कष्टकरी गटई कामगारांसाठी काही वेगळा पाठ करता येईल योजनाच्या संदर्भात, योजना म्हणून.
योग्य, बरोबर आहे. आज मी इथे कष्ट करतोय, गठाई कामगार आहे, बरोबर. आज एक पोलीसवाला आला, ए हरामखोरा कर पालीस आई घाल्या, तर तो बिचारा पालिस करून देणार. तो दादा आला, ए मला हप्ता द्यायचा नाही तर बसायचं नाही. यासाठी हे महामंडळ आवश्यकता आहे.
संरक्षण पाहिजेच ना.
संरक्षण महामंडळ आम्ही मागितलंय,
नाही, संरक्षण महामंडळाचा हा एक पार्ट पूर्ण तो काय करणार आहे, संरक्षण तुमच्या संरक्षण मिळावं म्हणून काम करणार. पण आपलं जे ऑलरेडी महामंडळ तयार करून जे काय काम परत सुरू होणार आहे त्याच्याऐवजी आहे त्या महामंडळाला अजून एक एक्सटेन्शनचा एखादा शर्त दिली की ह्या महामंडळातल्या एका शाखेने तुमच्या संरक्षणासाठीच काम करायचं, तर ते लवकर होऊ शकतं.
हे शासनाचं आहे. हे पुढचा हे जे संरक्षण महामंडळाचा विषय आहे ना ताई, की हे शासनामध्ये कशा रीते राबवल्या जाते. आपण जे बोलताय फिरून बोलताय, आम्ही बोलतोय धडक बोलतोय.
नाही, मी फिरून नाही बोलत आहे. मी काय म्हणते की एखादी गोष्ट वेगळ्या
आता मी उदाहरण आपल्याला दिलंय की बिडी कामगार यांना संरक्षण महामंडळ आहे, आहे का नाही? आपण बोला. आपण समाज कल्याणचे एक पदाधिकारी आहे. गिरणी कामगार मुंबईचे डबे आले, गिरणी कामगारांना बिडी कामगार कुठले सेवाधारक आहेत हे सांगा मला.
मुंबईचे डबे आले तुम्हाला डबे पुरवतात म्हणून सेवाधारक केलंय का तुम्ही घोषित? गिरणी कामगार हे तर गिरणी त्यांचं पहिलं व्यावसायिकच होता आणि ते कंपनीच होती, बंद झाली म्हणजे त्यांना आरक्षण मिळालं, सगळं भेटलं, सगळं आतापर्यंत पेन्शन चालू आहे. कटाई कामगाराला काय? हा वाऱ्यावर आहे.
त्या बिडी कामगारामुळं लोकांची फुफ्फुसं खराब झाली, त्यांना संरक्षण दिलंय मॅडम,
आज मी बिडी नाही पेली, सिगरेट नाही पेली तर मला जगता येत नाही. म्हणजे तुम्ही मारायचं, मारणाऱ्याला संरक्षण देताय आणि जे तुमचं संरक्षण करतोय त्याला संरक्षण नाही देत.
संरक्षण देत आहे.
कुठल्या प्रकारे इम्प्लिमेंट करायचं सरकार.
पुढचा मुद्दा, चर्मकार समाजातील शिक्षण झालेले मुलं मुली यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात यावी या संदर्भात अभिप्राय असा आहे.